हिंदुस्थान मधलं सर्वश्रेष्ठ मल्लयुद्ध आज इथं झालेला आहे. निराभिमा पाटील उर्फ बापूंजी आज पंचेचाळीसावी पुण्यतिथी इंदापूर तालुका आणि निराभिमा सहकारी साखर आणि महाराष्ट्र केसरी छोटे राव या पिंटू काकासाठी सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झाले.
चालू झाली. ही कुस्ती होत नाही आतापर्यंत एकोणीसशे एकसष्ट पासून.
एकोणीसशे एकसष्ट चा पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर हयारी, एकोणीसशे बासष्ट भगवान मोरे, एकोणीसशे त्रेसष्ट साताऱ्याचं अधिवेशन आणि झालं, चौसष्ट आणि पासष्ट गणपत खेडकर, सदुसष्ट अडुसष्ट चंबा मुतनाळ, एकोणसत्तर हरिचंद्र बिरादर मामा, सत्तर आणि एकाहत्तर दादू मामा चौगुले, बहात्तर आणि त्र्याहत्तर लक्ष्मण वडार, चौऱ्याहत्तर युवराज पाटील, पंच्याहत्तर रघुनाथ पवार, शहात्तर हिरामन मनकर, सत्याहत्तर चाळीसगाव अधिवेशन आणि झालं, अठ्याहत्तर आप्पा कदम.
शाबास शाबास शाबास. सिकंदर कुस्ती कर. चला चला चला, एकदा आवाज द्या थोडा जरा.
बोलो बजरंग बली की.
गौरी की. आणि हळू
लपेट त्याचं प्रमुख अस्त्र.
हळूहळू मशिनरी
सिकंदर का नाम पूरे देश में चल रहा है. वो खतरों का किशोर भाऊ जोरगेवारांच्या नगरीमध्ये चंद्रपूरला मी होतो, तिथं हा सिकंदर शेख विजय झाला. दिव्या काकरण अर्जुन पुरस्काराचा मानकरी एक महिला कुस्तीपटू त्यांचा बंधू आलता. या कुस्तीची चर्चा होणार महाराष्ट्रात.
जामनेरला लढला.
चलो सिकंदर पैलवान, कब्जा घेतलेला प्रिन्स कोहलीचा.
काहीतरी घडणार आहे. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले आहेत.
एका कुस्तीनं एवढं मोठं नाव होत नसत.
आणि मोळी मोळी बांधण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा, पण
अनेक मोळी मोळी डावाचं प्रदर्शन सुरू झालं.
आणि मोळी बांधतोय सिकंदर.
ओ बच गयो.
पब्लिक
आवाज दूर दूर तक जाना चाहिए.
एक मिनिट एक मिनिट. पब्लिक मधून एकही माणसाने उठू नका. मधून मधून
खाली बसा,
खाली बसा जरा, विनंती. पाच मिनिट खाली बसा.
खाली बसा. ए शेंगदाणवाल्या,
विनंती, आपल्यामुळं काय गालबोट लागेल असं कृत्य कोणी करू नका. आणि चकार घर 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 फिरायला लागला.
ओ
मशिनरी तापली आणि पुन्हा कब्जा घेतला प्रिन्स कोहलीचा सिकंदरने.
प्रिंस जी इतने दूर से आए हैं, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती. प्रिंस जी आप देश के मशहूर पहलवान हैं. सिकंदर के खिलाफ लड़ने को इतने दूर से आप आए हैं यहाँ महाराष्ट्र में, कुछ करना पड़ेगा. आज कुश्ती सिकंदर के खिलाफ अच्छा प्रदर्शन करता है तो आप मेरे तरफ देखते हैं काजी पहलवान जी, कुछ हिंदी में गड़बड़ हुई क्या, ऐसा मुझे लगता है. बाबूजी, हिंदी की कोशिश चल रही है मेरी, लेकिन कुछ तो मराठी भाषा में मेरा जन्म हुआ है. चंदू काली पहलवान जी, जिन्होंने सिकंदर शेख को
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
तैयार किया है.
आणि मोळी बांधली सिकंदरने, काही घडू शकतंय.
शाबाश. ओ वाहेगुरु.
प्रेम सावध आहे आणि मोळी
ओ ओ
आणि खालून प्रिन्स निघतोय. सिकंदरने कब्जा घेतलेला आहे,
नाना नाना फिर जरा.
काहीतरी घडणार आहे.
स्वर्गामधून शहाजी बापू पाटील साहेब पाहत असतील, त्यांच्या मनालाही आनंद होत असेल. भला मोठा कार्यक्रम त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ पंचेचाळीसावं पुण्य स्मरण कुस्तीचं विराट मैदान घेऊन देशातला सर्वश्रेष्ठ मल्लयुद्ध फायटी अनेक पाहिलेल्या आहेत. स्वर्गीय हरिचंद बिराजर मामा, महाबली सतपाल, करतार सिंग, स्वर्गीय बालारपी सिंग, अशा अनेक फायटी झालेल्या आहेत. लक्कन का कालापाशान पैलवान छोटेराव साहेब मगर दिल्ली हजरत होती, दिल्ली घाबरत होती या पैलवानला आखाड्यामध्ये.
विष्णुपंत
पैलवान असलम काजी रुमाल सिंग, सुजीत मान असलम काजी,
आणि पुन्हा मोळी बनतोय सिकंदर शेख.
शबास.
मोळी तोडण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय प्रिन्स आणि मोळी हो
ओ मोळी आणि वाचलेला
कुस्ती जाईल नाही. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली.
वा करा टाळ्या.
शेखला विजय घोषित केलेला.
तर तुमची दिलगिरी व्यक्त करतो. झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो. आमच्या.